स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आमदार रोहित पवार यांच्या पक्षातील एकाधिकारशाहीला कंटाळून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी लोकमताचा आदर करून निर्णायक भूमिका घेत, तसेच माजी मंत्री तथा आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी त्यांच्या फेसबुकवरील पोस्टद्वारे भाजपामध्ये येण्यासाठी प्राध्यापक मधुकर राळेभात यांना खुली ऑफर दिली होती. विधानसभेच्या राजकीय घडामोडी तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्राध्यापक मधुकर राळेभात व आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची काही दिवसांपूर्वी बैठक झाली होती. त्यामुळं कर्जत जामखेडच्या राजकारणात नव्या अध्यायास सुरुवात झाली आहे. ही प्रतीक्षा संपली असून अखेर प्राध्यापक राळेभात यांचा प्रवेश सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मुंबई येथील भाजपाच्या प्रदेश कार्यालयात पक्षप्रवेश होणार आहे. प्राध्यापक मधुकर राळेभात हे जामखेडच्या राजकारणातील महत्त्वाचे मोठे नेते आहेत. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व आध्यात्मिक क्षेत्रात खूप मोठा अनुभव आहे. जनतेच्या विविध प्रश्न सोडवण्यासाठी सक्रिय असणारा नेता म्हणून आबांची ओळख आहे. त्यांच्यासारख्या महत्त्वाच्या नेता भारतीय जनता पार्टीत आल्यानं मोठा फायदा पक्षाला होणार आहे, तर आमदार रोहित पवारांच्या अडचणीत वाढ होणार आहे. या कार्यक्रमासाठी भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, केंद्रीय पर्यावरण व वनमंत्री भूपेंद्र यादव, महसूल मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री तथा आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्राध्यापक मधुकर राळेभात यांचा पक्षप्रवेश होणार आहे. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
उद्या दिनांक 23 सप्टेंबर 2024 या दिवशी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश कार्यालय मुंबई या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी जाणार आहे.
त्या ठिकाणी माननीय केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव, पर्यावरण मंत्री यांच्या हस्ते माननीय Maharashtra चे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थित पक्षाचे प्रादेशिक अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समवेत मी पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. हा प्रवेश करत असताना या कर्जत जामखेडचे माजी मंत्री माननीय प्राध्यापक राम शिंदे यांच्या शिष्टाईने हा प्रवेश मी भाजपमध्ये करत आहे. माननीय आमदार रोहित पवार यांची कार्यकर्त्याशी असलेली वागणूक, कार्यकर्त्यांबरोबरचा असलेला राहण्याचा प्रकार हा पसंत नाही. त्यांची एकाधिकारशाही पसंत न पडल्यामुळं मी स्वतः पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला होता आणि दुसऱ्या कोणत्या पक्षात जायचं याचा बरेच दिवस विचार केल्यानंतर माननीय आमदार राम शिंदे साहेबांनी मला जाहीर निमंत्रण दिलं, तुम्ही भाजपमध्ये या म्हणून, आणि त्या निमंत्रणाचा आदर करून पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचे माझे पूर्वीचे संबंध आहेत त्याचा आदर करून आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे एक Maharashtra साठी लाभलेलं एक विशिष्ट प्रकारचं नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं आपल्याला निश्चितच चांगलं जाईल या हेतूने मी भाजपमध्ये प्रवेश करीत आहे. मी या अगोदर सांगितलं होतं की मी राष्ट्रवादीचा किंवा रोहित पवारचा इथून पुढं कुठल्याही प्रकारचा प्रचार किंवा त्यांच्याबरोबर सहकार्य करणार नाही. तर त्यांच्या विरोधात जो माणूस आहे, जो त्यांच्या विरोधात इलेक्शन लढेल त्या माणसाच्या बरोबर मी राहायचं ठरवलं होतं. आजचा प्रवेश ही माझा फक्त आणि फक्त तिकीट मागण्यापुरता नाही, तर मला जर तिकीट नाही मिळालं तरीही मी ज्या पक्षाला, ज्या भाजपला ज्या उमेदवाराला तिकीट असेल त्या उमेदवाराचा प्रचार करत करत रोहित पवारांना पुन्हा बारामतीला कसं लावता येईल याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.